नमस्कार, Maharashtra Jansanvad मध्ये आपले स्वागत. मावळ तालुक्यात वडगाव येथे वंचित बहुजन आघाडीकडून भव्य एल्गार मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. हा मोर्चा वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेबआंबेडकर यांच्या आदेशाने तसेच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा रेखाताई ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तालुका अध्यक्ष नितीन भाऊ ओव्हाळ यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या मोर्चाचे नियोजन युवा आघाडी तालुका अध्यक्ष संदीप भाऊ कदम आणि महिला आघाडी तालुका अध्यक्षा मनीषाताई ओव्हाळ यांनी केले होते. ऑगस्ट चौदा रोजी लोणावळा शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची झालेली विटंबना आणि विविध जनहिताच्या प्रश्नांवर आवाज उठवण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. मोर्चादरम्यान शासनाकडे अनेक मागण्या करण्यात आल्या. त्यामध्ये डॉ. Ambedkar यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करावा, जन सुरक्षारक्षक कायदा रद्द करावा, संततधार पावसामुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी, शासकीय योजना खेडोपाड्यातील सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, मावळमधील रस्त्यांची दुरुस्ती, समाजमंदिरांना निधी, स्मार्ट मीटरमुळे वाढलेली वीज बिले व दलित सुधार वस्ती निधी या प्रश्नांवर तोडगा काढावा. या मोर्चात वंचित बहुजन आघाडी, युवा आघाडी, महिला आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, माथाडी कामगार युनियन यांसह विविध सामाजिक संस्थांचा मोठा सहभाग होता. मोर्चात जयश्रीताई सदावर्ते, लोकेश भडकवाड, दिनेश गवई, संजय कुलकर्णी, महेश परमार, करण भालेराव, प्रमोद खंडारे, सागर शिंदे, संध्याताई गायकवाड, संगीता अवचर, वैशालीताई गायकवाड, तेजस्विनी चव्हाण यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती लाभली. मोर्चादरम्यान शासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि जनहिताच्या प्रश्नांवर तातडीने ठोस कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली.